नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय नागरिकशास्त्र यामधील पाठ क्रमांक 3 संविधानाची वैशिष्ट्ये या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, संघराज्य शासन पद्धतीनुरूप अधिकारांची विभागणी कशा प्रकारे केली आहे याची सूची खालील तक्त्यात तयार करा. आता या ठिकाणी पहिला पॉईंट आहे संघराज्य शासन. आता यामध्ये असलेल्या अधिकारांची विभागणी या प्रकारे आहे. पहिला पॉईंट आहे संरक्षण, दुसरं परराष्ट्र व्यवहार, तिसरं युद्ध व शांतता, चौथं चलन पद्धती, पाचवं आंतरराष्ट्रीय व्यापार, सहावं रेल्वे वाहतूक, सातवं टपाल व्यवस्था आणि आठवं आंतरराष्ट्रीय वाहतूक. दुसरं राज्य शासनाकडे असलेल्या अधिकारांची विभागणी या प्रकारे. यामध्ये शेती, कायदा व सुव्यवस्था, तिसरं स्थानिक शासन, चौथं आरोग्य, पुढचं तुरुंग प्रशासन, पुढचं राज्यांतर्गत वाहतूक. नंतर दोन्ही शासनांकडे असणारे विषय. पहिला विषय आहे रोजगार, दुसरा पर्यावरण, तिसरा आर्थिक व सामाजिक नियोजन, पुढचं व्यक्तिगत कायदा, पाचवं शिक्षण. प्रश्न क्रमांक 2, योग्य शब्द लिहा. त्यातलं पहिलं, संपूर्ण देशाचा राज्यकारभार करणारी यंत्रणा. याचं उत्तर आहे संघ शासन किंवा त्यालाच आपण केंद्र शासनसुद्धा म्हणतो. दुसरं, निवडणुका घेणारी यंत्रणा. याचं उत्तर आहे निवडणूक आयोग. तिसरं, दोन्ही सूचींव्यतिरिक्त असलेली सूची. याचे उत्तर आहे समवर्ती सूची. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, लिहिते व्हा. त्यातलं पहिलं, संघराज्यात 2 स्तरांवर शासन संस्था असतात. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. एखाद्या देशाचा भूप्रदेश खूप मोठा असेल तर एकाच ठिकाणावरून राज्यकारभार करणे खूप कठीण असते. त्यामुळे दूरवरच्या प्रदेशांकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. दुसरं, देशातील नागरिकांची संख्या मोठी असेल तर सर्व जनतेला राज्यकारभारात सहभागी होण्याची संधी मिळत नाही. म्हणून संघराज्यात 2 स्तरांवर शासन संस्था असतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 2, शेषाधिकार म्हणजे काय? पहिलं, भारतीय संघराज्यातील अधिकारांचे वाटप 3 सूचींमध्ये केले आहे. या सूचींमधील विषयांव्यतिरिक्त उरलेले विषय आणि एखादा नव्याने निर्माण झालेला विषय यांवर कायदा करण्याचा अधिकार संघ शासनाला म्हणजेच केंद्र शासनाला असतो. या अधिकारालाच शेषाधिकार असे म्हणतात. अतिशय महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे. तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये यासारखे प्रश्न नेहमी विचारले जातात. पुढचा प्रश्न बघणार आहोत.
प्रश्न क्रमांक 3, संविधानाने न्यायमंडळ स्वतंत्र ठेवले आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. व्यक्तींमधील किंवा राज्य आणि केंद्र यांच्यातील वादग्रस्त प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केली आहे. दुसरं, न्यायालय निरपक्षतेने दोन्ही बाजू ऐकून न्यायदान करीत असतात. न्यायालयावर कोणताही दबाव येऊ नये म्हणून संविधानाने न्यायमंडळ स्वतंत्र ठेवले आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 4, स्वतंत्र न्यायव्यवस्थेचे फायदे व तोटे या विषयावर वर्गात गटचर्चेचे आयोजन करा. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. समाजातील दुर्बल घटकांना इतर घटकांपासून संरक्षण आणि सुरक्षिततेची हमी मिळाली तर त्यांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांची कार्यक्षमताही वाढते आणि सामाजिक तसेच व्यक्तिगत विकासाच्या प्रक्रियेतील त्यांच्या सहभागातून त्यांचा सर्वांगीण विकास साध्य होतो. यासाठी स्वतंत्र न्यायव्यवस्थेने माणसाला वेगवेगळे महत्त्वाचे अधिकार दिले आहेत, ज्यामुळे तो स्वतःवर होणाऱ्या अन्यायास वाचा फोडू शकतो, न्याय मिळवू शकतो. दलित अत्याचार विरोधी कायद्याने दलित समाजाला संरक्षण मिळाले. हुंडा प्रतिबंधक कायदा व लैंगिक अत्याचार कायद्याने महिलांना संरक्षण मिळाले. बालकामगार कायदा व शिक्षणाचा अधिकार या कायद्याने मुलांना संरक्षण मिळाले. माहितीचा अधिकार या कायद्याने शासन व प्रशासन यंत्रणेला पारदर्शकता जपणे भाग पाडले. परंतु स्वतंत्र न्यायव्यवस्थेचे ज्याप्रमाणे फायदे आहेत त्याचप्रमाणे अनेक तोटेही आहेत. या न्यायव्यवस्थेवर न्याय मिळण्यास अनेक वर्षे लागतात. पैशांचा वापर करून साक्षीदार फोडून काही गुन्हेगार कदाचित निर्दोष सुटू शकतात किंवा त्यांना त्यांनी केलेल्या अपराधाच्या तुलनेने अधिक लहान शिक्षा होऊ शकते. पण त्यामुळे न्याय होईल असे वाटते का? हुंडा प्रतिबंधक कायदा, दलित अत्याचार विरोधी कायदा तसेच लैंगिक अत्याचार विषयक कायद्याचा गैरफायदा घेत काही निरपराधांवर गुन्हे दाखल करण्यात येऊ शकतात. पुढचा पॉईंट बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 5, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र EVM वापरल्यामुळे कोणते फायदे होतात याची माहिती मिळवा. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र वापरल्यामुळे पुढील फायदे होतात. पहिलं, मतपत्रिका मोठ्या प्रमाणात छापण्याचा खर्च वाचतो. दुसरं, छापील मतपत्रिकेत अनेकदा शिक्का मारताना वर खाली असा प्रकार होत असे. मतदान यंत्रात असा प्रकार होत नाही. तिसरं, मतपत्रिका छापण्याची गरज नसल्याने कागदाची मोठ्या प्रमाणात बचत होते. पुढचा पॉईंट बघणार आहोत.
कागद झाडांपासून तयार होतो, त्यामुळे वृक्षतोड थांबून पर्यावरणाचे रक्षण होते. पुढचं, मतदान यंत्रणेमुळे मतमोजणी लवकर होऊन निकाल लवकर लागतो, त्यामुळे सर्व यंत्रणांचा वेळ वाचतो. पुढचं, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रामुळे मतदानात कोणताही घोळ होण्याची शक्यता कमी असते. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 3 संविधानाची वैशिष्ट्ये या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.